नाही हो, कोब्यात ते बघ पाणी, डायरेक्ट शेड मध्ये पाणी, कोब्यात पाणी ते.
आहे, पण निभार जागा होती असं.
पण मग बसायला त्यांना उभेच होत. मग पूर्ण बुडून गेले असते ना.
इथं न्यायला का मग?
तिथं बांधलेली शेड मध्ये. कसं चारा पाणी केलं असतं त्यांनी.
केले वाटतं ना त्यांनी सगळे.
अं? कांदे बी केले.
तेवढं तरी बरं.
तेवढं नाही तर चाळ फुल पाण्यात असते. चला चला रे, चला.
बस चला. कुठवर बी गेलो तर पाणी दिसणार आहे, चला.
ए जायला खरोखर अवघड आहे.
लोटू राहिले पाणी.
यांच्या डायरेक्ट फुल गोठ्यात पाणी. त्यांचं तिकडे जाईल मकात ना. चला चला चला, तुम्हाला घेतलं बरं का मी व्हिडिओ मध्ये. चला. पावसाला कळा ना, सप्टेंबर चालू आहे फार. जस काय जून, तेच ना मग. जून मध्ये पडायचं तर पावसाळ्यात. नवरात्रामध्ये रावणाला जसं बुडवायचं, जाळायचं नाही.
मोबाईलला म्हणे बाय किती असं म्हणे विचारून किती म्हणे किती 808,000 का 800 किलो असंच काही जाता. कांदे 6 रुपये किलो जाते म्हणे.